ताई पुण्यामध्ये दोन राष्ट्रवादी एकत्र येतील अशी चर्चा नव्याने खरं सुरू नाही आहे ती मागील काही दिवसापासून चालू आहे मात्र ही बातमी पुन्हा एकदा सकाळपासून जोर धरून लागलेली आहे आणि त्याच्यानंतर कुठेतरी प्रशांत जगताप हे नाराज झालेत आणि राजीनामा त्यांनी सुपूर्त केला आहे अशा पद्धतीची माहिती सुद्धा समोर येते काय तथ्य आहे याच्यावर राजीनाम्याचं मला काही माहिती नाही कारण का माझ्याकडे तर राजीनामा आलेला नाही किंवा शिंदे साहेबांकडे प्रोटोकॉल प्रमाणे यायला पाहिजे तर शिंदे साहेबांच्याकडून मला काही कळवण्यात आलेलं नाही त्याच्यामुळे राजीनाम्याबद्दल मला एकतर काहीच माहिती नाही मी मीडियातूनच ऐकते हा पहिला मुद्दा दुसरा की आघाड्या कोणी कशा करायच्या असे अनेक चर्चा अनेक लेवल्सला होत आहेत त्यामुळे जोपर्यंत आपल्या हातात काही फायनल पडत नाही तोपर्यंत आपण कसं बोलणार ना पण मग दोन एकत्र येतात त्याच्यामुळे नाही ह्याची मला काही माहिती नाही पण प्रत्येकाचं एक मत असतं आमचा पक्ष हा अतिशय लोकशाही पद्धतीने चालतो त्याच्यामुळे प्रत्येक नेता पदाधिकारी कार्यकर्ता याच्याशी चर्चा केली जाईल आणि जो काही निर्णय पक्ष घेईल तो सगळ्यांना कॉन्फिडन्समध्ये घेतल्याशिवाय कुठलाही निर्णय होणार नाही एक तर कालच माझी प्रशांत जगतापांची दोन तास सविस्तर चर्चा काल मुंबईत झाली ते काल सिरव ओखला आले होते त्यांना दोन तास शशिकांत शिंदेजी मी आणि माननीय जयंत पाटील आम्ही सगळे दोन तास काल चर्चा केली की कसं काय करायचं काय ऑप्शन्स आहेत काँग्रेस पक्षाची तुमच्या चॅनलवर मी पाहिलं तुमच्या सगळ्या चॅनलवरती बातमी पाहिली की काँग्रेसमध्ये बंटीदादा पाटलांशी अजितदादा पवार बोललेत असं चॅनल्सवर आलं आणि त्याच्यामुळे त्यांच्यामध्येही काही चर्चा चालली आहे पण काही फॉर्मल प्रस्ताव हा माझ्याकडे कुठल्याच पक्षाचा आलेला नाही आमची मुंबईमध्ये माननीय उद्धवजींच्या पक्षाची चर्चा चालू आहे आजही आत्ता राखीताई मी आणि शशिकांत शिंदेजी त्याच्यासाठी बसणार आहोत पुण्यामधून अनेक बातम्या तुमच्याही चॅनल्सकडून येत आहेत चर्चा अनेक ठिकाणी चालल्या आहेत पण महाविकास आघाडीचा सीट वापटप अंतिम टप्प्यात आहे आणि त्याचबरोबर अ अजित पवारांकडचे काही लोक आमच्याकडचे काही लोक अशा सगळ्यांच्याच अनेक चर्चा चाललेल्या आहेत शेवटी अनेक वर्ष आम्ही एकत्र काम केलेलं आहे ओळखी नाती गोती ही असतातच आणि हे कार्यकर्त्यांचं इलेक्शन आहे हे काय माझं वैयक्तिक इलेक्शन नाही त्यामुळे कार्यकर्त्यांच्या हिताचं जे असेल ज्या कार्यकर्त्यांनी इतके वर्ष दोन्ही सगळ्याच पक्षाच्या ज्यांनी संघर्ष केला त्यांचंही इलेक्शन आहे त्याच्यामुळे कार्यकर्ता हा केंद्रबिंदू ठेवून पुणे कर हा केंद्रबिंदू ठेवून पुण्याचा विकास केंद्रबिंदू ठेवूनच पक्ष निर्णय घेईल आमची चर्चा ही शिवसेनेशीही चाललेली आहे आमचा प्रयत्न आहे की दोन्ही ठाकरे बंधू आणि काँग्रेस आणि आम्ही म्हणजे महाविकास आघाडी पूर्णपणे एकत्र आपण लढलं पाहिजे असा आमचा प्रयत्न आहे असं सांगितलंय भूमिका अनेक वेळा आपण घेत असतो पण त्याच्यातून काही मार्ग आता काँग्रेस बिहारमध्ये लढलीच ना लालूजींच्या पक्षावर काही ठिकाणी त्यांनी फ्रेंडली फाईट केल्या त्याच्यामुळे जिथे चांगले लोक आहेत जे चांगल्याही लोकांनी निवडून जायला पाहिजे ना त्याच्यामुळे मताचं विभाजन होऊ नये याच्यासाठी आपण सगळ्यांनीच प्रयत्न केला पाहिजे विकासासाठी आणि मुंबईच्या पुण्याच्या ज्या ज्या कॉर्पोरेशन आहेत उशिरा का होईना ते इलेक्शन लागलेलं आहे त्या हितासाठी विकासासाठी आम्ही जे काय करतोय ते विकासासाठी करतो पवारांना काही वेळापूर्वी कार्यकर्त्यांना संबोधित केलं ते म्हणाले सत्तावीस तारखेला आपली सव्वीस तारखेला आपली युतीची घोषणा होते खरंच सव्वीस तारखेला होती कशा पद्धती काय काय नाही आता ते जर काही बोलले असतील तर ते विचार करूनच बोलणार ना एक तर आणि त्याचबरोबर बाकी काय असेल तर माझ्याकडे म्हणजे माझ्याशी कोणीही बोललेलं नाही हे मी तुम्हाला जबाबदारीने सांगू शकते त्यामुळे त्यांनी तेन, काय स्टेटमेंट केलंय कुणाशी काय ते जर बोलले असतील तर ते एक जबाबदार व्यक्ती आहे त्याच्यामुळे त्यांनी विचार करूनच ते बोलले असतील पण माझ्याकडे नाही पवारसाहेब बारामतीला गेलेले आहेत माझं काही त्यांच्याशी बोलणं नाही माझं फक्त बोलणं प्रशांत जगतापनशी झालेल्याचं कारण की मी तुमच्या चॅनलवर पाहिलं की माझ्याचकडे त्यांनी राजीनामा दिला आणि तो पण कालच त्याच्यामुळे मला गंमत वाटली पण काल तर काय राजीनाम्याचा विषयच नाही निघाला तर मग हे काय स्टोरी चालत आहे कोण बदमाशी आहे म्हणून मी आपला त्यांना फोन केला की कोण हे पसरवतं काहीतरी खोट्या खोट्या बातम्या चॅनलवर म्हणून मला हसू आलं म्हणून मी त्यांना गंमत म्हणून फोन केला तर ते म्हणले मी तुम्ही मुंबईलाच काही कामासाठी येतोय म्हणलं जरूर या मते येतील आता थोड्या वेळाने हे बघा एक मिनिट एक राजकारण ह्याच्यात कसली राजा हे काय हे काम आहे ह्याच्यात कसली नाराजी नाराजी मुलं बिलं करतात आईनी फाईव्ह स्टार नाही दिलं पोरगरला नाराज झालं दिस इज रिस्पॉन्सिबिलिटी कामात काय नाराजी बिराजी नसते आता तुमच्या चॅनलमध्ये प्रत्येक गोष्ट तुमच्या मनासारखी होते का म्हणून तुम्ही म्हणणार का की आज ही बातमी तीन मिनिटं नाही लावली मी नाराज झाले दिस इज इम्पॉर्टंट वर्क नाराजी बिराजी हे हो खूप बाळबोत शब्द वापरू नका आम्ही देशाच्या सेवेसाठी आहोत मी तुम्हाला नेहमी सांगितलंय पहिला देश मग राज्य त्याच्यानंतर पक्ष आणि त्याच्यानंतर कुटुंब कुठल्याही प्रोफेशनल व्यक्तीला नाराज व्हायचा कुठलाही अधिकार नसतो तुमचा कॅमेरामॅन रुसला की मला जेवण आता मिळालं नाही मी रुसून बसतो चालेल का बिचाराला चले का क्या नाही ना भूक लागली का असं असतं राऊत एकत्र हे राऊत साहेबांचा मनाचा पण मोठेपणा आहे पण आम्ही जे जे करतोय हे सगळ्यांची चर्चा करून मी कधीच लपवली नाहीये कुठलीही फॅक्ट मी पारदर्शकपणे जे काय झालंय हे सगळ्यांना सांगितलंय मी आणि माझं असं म्हणणं आहे की कधी कधी आपल्याला सगळ्यांनाच सगळंच माझी पण इच्छा असते हो खूप माझ्या गोष्टी मनासारख्या व्हाव्या पण नाही ना इचिक तो लाईफ कते सगळ्यात सगळ्यांच्या मनासारखं झालं तर कसं होईल जागा आता राखी काही त्याच्या माध्यमातून लढण्याचा प्रयत्न आहे आमच्याकडून पूर्णपणे स्वतंत्रपणे लढण्याचा त्यांनी आधीच जाहीर आहे आता काही वेळापूर्वी संजय राऊतांनी त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे आता दोघांचा फोटो उद्या बारा वाजता एवढंच तरी त्याच्यामध्ये कॅप्चर दिलेला आहे याचा अर्थ उद्या ते युतीची घोषणा करायची राष्ट्रवादी कुठे किती एक्साइटिंग आहे बघा ना ती बातमी तुमच्यासाठी उद्या तुम्ही अकरा वाज दहा वाजल्यापासून ते घरातले निघाल्यापासून तुम्ही दाखवत राहणार त्याच्यामुळे जरा हाईप होऊ दे <laughs> आप ना दोन भाऊ इतक्या वर्षांनी जर एकत्र लढत असतील तर मला वाटतं बाळासाहेबांना सगळ्यात मोठी आदरांजली आणि श्रद्धांजली हे दोघं एकत्र लढणे असेल हे खूप आनंदाचा दिवस आहे आणि आपापसात आम्ही कसं ठाकरे बंधूंबरोबर आमचे काय करणार तो डायलॉग साईडला चा चालेल पण आता मत आतापर्यंत त्या दोघांनी आपापल्या भूमिका ज्या आहेत माध्यमातून समोर आहेत राष्ट्रवादी स्वतंत्रपणे लढणार लढणार नाही नाही आमची चर्चा आहे बघा आम्ही आमच्या ताकदीवर लढतो आम्हाला आमची ताकद किती मुंबई याची जाणीव आहे आम्ही का अति आत्मविश्वासानी इलेक्शन एक तर लढत नाही दुसरं आमचा हा इलेक्शन आम्ही फक्त मुंबईमध्ये चांगलं काम व्हावं चांगला विकास व्हावा आमच्या संविधानाचा सन्मान व्हावा ह्याच्यासाठी आम्ही लढतोय त्याच्यामुळे अर्थातच आम्ही शिवसेनेबरोबर आम्ही प्रयत्न करणार आणि आम्ही काँग्रेस चर्चा करून काहीतरी आपण सगळे मिळून करू शकतो का ह्याच्यासाठी आमचे शेवटपर्यंत प्रयत्न राहते काही वेळापूर्वीच त्यांचा पक्ष प्रवेश मला काही आश्चर्य वाटत नाही कारण का काही वेळा म्हणजे माझं खरं तर ते मागच्याच आठवड्यात माझ्याशी बोलून गेले होते त्याच्यामुळे या सगळ्या प्रक्रियेमध्ये मी तुम्हाला खरं सांगू जोपर्यंत शेवटचा सा फॉर्म होत नाही ना कोण कुठल्या पक्षात हे तुमच्याही लक्षात राहणार नाही त्याच्यामुळे आपण असं करू एकदा सगळे फॉर्म भरून झाले की मग आपण सगळे मिळून हुशोब करू कोण कोणसा पार्टी मिळेल मी पण कन्फ्युज आहे उमेदवार नाही का ज्या पद्धतीने त्यांच्याकडे सगळी इन्कम नाही नाही कसं झालंय भारतीय जनता पक्ष हा एक अतिशय सुसंस्कृत पक्ष होता मी होता का म्हणते ज्या काँग्रेस मुक्त भारत काँग्रेस मुक्त भारत करायचा होता त्यातली ऐंशी टक्के काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस याच आज भारतीय जनता पक्षात आहे मग ते कॅन्डिडेट फॉर्म्स मध्ये कशात मग ज्या काँग्रेसला तुम्ही रिजेक्ट करून भारतीय जनता पक्षाला बसवलं हो तर आता सगळी काँग्रेसवाली तिथेच गेली मग होतं ते काय वाईट होतं लोक तर तेच आहेत फक्त चिन्ह बदललं आधी पंजा होतं आता कमळ आलं बाकी काय बदललं मला सांगा ना म्हणजे साताऱ्याची एवढी मोठी काल तुम्ही बातमी दाखवली तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर ती आधी कुठे होते आधी पण जामगड्याळ आणि आता कमळ मग कमळाची खरं म्हणजे कधीतरी हे इलेक्शन नंतर मी मला डेटा अनालाइज करायला आवडतो म्हणून मी स्वतः करणार आहे की भारतीय जनता पक्षाचाच खरं हा वोटर आहे का जे नेत्यांनी अनेक वर्ष कष्ट केले त्यांनी जी बांधली वज्रमुठ सगळ्या मतदारांची कामं करून आधी राष्ट्रवादीमध्ये आणि आता भारतीय ही त्यांची ताकद आहे का ही खरंच भारतीय जनता पक्षाची ताकद आहे मॉडेल तेच आहे लोक तेच आहेत हो तसंच झालंय ना तुम्ही बघा ना म्हणजे परिवारवाद बद्दल आम्हाला एवढं बोललं जायचं आता भारतीय जनता पक्ष मला एकच प्रश्न जो मी पार्लमेंटमध्ये पण मेघवालजीनं विचारलं मेघवालजी हा देशाचे लॉ मिनिस्टर आहेत न्यायमंत्री आहेत की तुम्ही म्हणता लोकशाही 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 आणि परिवारवाद नको तुमच्याकडे पंचवीस असे लोक बिनविरोध निवडून आलेत तो काय भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता नव्हता एकही कार्यकर्ता बिनविरोध आलेला नाही हे तुम्ही बघितलंय का कार्यकर्ता बिनविरोध असताना तर मी पण म्हणलं असतं डन कुणाची बायको कुणाची मुलगी कुणाची सून मग आम्ही तरी निवडून तरी आलोय आम्ही बिनविरोध नाही आलोय ते तर बिनविरोध आलेत सगळे आणि लोकशाहीमध्ये आणि मी उदाहरण माननीय प्रधानमंत्र्यांचं दिलं या देशात सगळ्यात मोठा नेता पदावर बसलेला माननीय मोदीजी मोदीजींना लोकशाही पद्धतीने मोदीजी पण निवडून येतात ना मग मोदीजींचं एवढं काम आहे मग मोदीजी का नाही बिनविरोध येत हा पण एक प्रश्न येतोच ना एका लहान मुलांनी मला शाळेत गेल्यावर प्रश्न विचारला होता की एवढे पंचवीस लोक भारतीय जनता पक्षाचे बिनविरोध आले मग मोदीजी का बिनविरोध येत नाही इट्स अ व्हेरी व्हॅलिड पॉईंट मग लोकशाहीमध्ये एवढे बिनविरोध येतात पण कार्यकर्ता का बिनविरोध येत नाही भारतीय जनता पक्षाचा आणि सगळी जी आहे ती काँग्रेस काँग्रेसवालीच आहे तुम्ही लिस्ट काढून बघा काही मुंबईमध्ये बांगलादेशींची संख्या वाढल्याचा टीआरसएस चा टी रिपोर्ट समोर आलाय निवडणुकीच्या आधी अशा पद्धतीनं वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न केला जातोय होम मिनिस्ट्री काय करते मग जर एवढं झालेले आहेत बाहेरच्या राज्यातले लोक मग होम मिनिस्ट्री काय करते त्याचं उत्तर होम मिनिस्ट्रीने दिलं पाहिजे हा प्रश्न तुम्ही सहाव्या मजल्यावर विचारा आम्ही कसं सांगणार उद्या प्रेस असेलच ना तेव्हा विचारा तो हम तो तो जो करेंगे वो पुणे के हित में ही करेंगे क्योंकि पुणे में आप देख रहे हैं सात साल से उनकी सत्ता है पुणे में ट्रैफिक बड़ा है बड़ा है आपको शायद याद नहीं होगा लेकिन ट्वेंटी फोर बाय सेवन चौबीस घंटा हम पानी पुणे देंगे मेरा भी घर पुणे है सर और मैं कॉरपोरेशन से एक किलोमीटर दूर रहती हूँ मेरे बिल्डिंग में भी टैंकर आता है तो कौन सा ट्वेंटी फोर सेवन बाई पानी आपने दिया नप और पोल्यूशन अभी पोल्यूशन हम सब देख रहे हैं हम आपके तो मेरे तो बच्चे बड़े हो गए आप सबके छोटे छोटे बच्चे हैं हर माँ मैं देखती हूँ दिल्ली में हो मुंबई में हो क्या कहती है बच्चों को खांसी बढ़ गई है कई तो दिल्ली में तो पूरे ग्यारह साल से उन्हीं की सत्ता है ना दिल्ली में तो ग्यारह साल में दिल्ली सबसे पोल्यूटेड दुनिया की जगह बन गई है मुंबई का भी हाल हो गया है पूना का भी वो हाल है तो एयर पोल्यूशन में क्या पैन है सरकार का बड़े इंफ्रास्ट्रक्चर के प्रोजेक्ट करोड़ों रूपए के करते हैं लेकिन एयर पोल्यूशन नो सोल्यूशन कचरा नो सोलूशन ट्रैफिक नो सोलूशन पोल्यूशन और स्कूल अस्पताल क्या सुधारा इन्होंने इन्होने ग्यारह साल में तो डिग्रेड ही हुआ है अपग्रेड कुछ नहीं हुआ है एक दो बड़े रोड्स हुए होंगे दादा की तरफ से checking... देखो चर्चा हर जगह हर वार्ड में हो रही है ऑफिशियल ना प्रस्ताव हमने भेजा है ना उन्होंने भेजा है लेकिन बहुत सारे कार्यकर्ता है हर एक वार्ड का अलग कैलकुलेशन है पहले तो महाविकास आघाड़ी की पूरी डिटेल हमारी चर्चा हो चुकी है आगे और किसी को हमारे गठबंधन में लेना या ना लेना ये सबसे चर्चा करने के बाद ही होगा ये बच्चों वाली चीज नहीं है सर ये एक का करियर का सवाल है तो इसको हल्के में नहीं ले सकते हम मुंबई की हमारी कोशिश नहीं, हमारी कोशिश रहेगी कि विकास आघाड़ी बरकरार रहे और हम सब साथ मिलकर लगे कांग्रेस का एक स्टेटमेंट आया कि कांग्रेस अकेला लड़ना चाहती है हमारी बात दोनों से हो रही है कांग्रेस से भी हम विनती कर रहे हैं कि हम सब मिलके लड़े कि मुंबई कर के हित में जो करना है वो मुंबई कर के हित में ही हम करेंगे तरी अंकुश काकडे यांनी आता वा, माध्यमांना वाईट देताना बोलले की दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित लढणार लढणारे म्हणून अंकुश काकडे म्हणतात तुमच्या पक्षात माझ्याकडे ते काय प्रस्ताव आलेला नाही त्या पण जो पण अंकुश अंकुशांना माझ्याशी बोलत नाहीत तोपर्यंत मी कसं तुम्हाला ऑफिशियल स्टेटमेंट देणार तर अंकुश काड्यांकडून काही डेटा आला तो मी नक्की शेअर करेन म्हणजे प्रयास तो राष्ट्रवादी वक्ती बतायेगा ना मैं कैसे के सकती हूँ क्योंकि जब मेरी तो बात दोनों से हो रही है मैं सबसे बात कर रही हूँ मेरी कोशिश रहेगी कि हम सब साथ लड़े कुछ आगे पीछे करना पड़ता है लाइफ में हर एक को तो थोड़ा कोई आगे एक आगे पहल, पहल करे एक ने पीछे लेना चाहिए हमारी कोशिश रहेगी तो जब तक पूरी क्लैरिटी नहीं आती तो मैं आपको कैसे बताऊँ थैंक यू थैंक यू